Good morning. तर आज जायचं जेजुरीला, त्यामुळे 5 वाजता उठलो आहे. मग चूल वगैरे पेटवली, पाणी तापवलं, आंघोळ केली, चहा वगैरे पिला आहे. आता निघालो आहे, आता जायचं आहे जेजुरीला. त्यांना सोडून लगेच यायचं रिटर्न, कारण की परत मला कामावरती जायचं आहे. त्यामुळं आता इथं थोडासा लाईटचा विषय, लाईट नाही, त्यामुळं अंधारात चालत चाललो आहे मी. एक मिनिट फ्लॅश लावतो. आलो आता गाडीच्या जवळ, आपली गाडी. चला आता, कारण की 6:30 वाजता त्यांनी बोलवलं होतं, 6:30 वाजत आलेत. त्यांना घेतो आणि सोडून येतो आता लगेच. चला, गाडीच्या आधी थोडीशी साफसफाई करून घेऊया, पुसून घेऊया, कारण की लई दिवस झालं बसूनच आहे गाडी. एक दिवस म्हणजे एक दिवसच झालं. काल परवा दिवशी तर ह्याला गेली ती तुळजापूरला. तुळजापूरला जाऊन आली आणि लगेच एका दिवसात बघा धूळ बसली इथं. पुसून घेऊ थोडीशी गाडी, म्हणजे कसं टेन्शन राहत नाही. कुठं जायचं असलं की धुत असतो गाडी कधी पण मी, पण आता टाईम नाही आणि रात्री कामाला यायला पण उशीर झाला होता. 8 वाजले होते, 8:30. त्यामुळं हे फडकं नाही, फडकं भारी होतं ते, हे डुप्लिकेट फडकं आहे. मग घ्यायला लागणार आहे फडकं. चला निघालो आता. गणपती बाप्पा मोरया. कोण नाही, एकटाच आहे मी, त्यांना घ्यायचं आहे कोथरूडवरून, त्यामुळं चला निघूया आता. 6:30 वाजलेत, त्यांची तर काय 5 मिनिटात जाईल. चला.
आता आपण पोहोचलोय दालेवाडीमध्ये. आजींना सोडलंय आणि मी निघालो आता परत. 8 वाजले, सव्वा तास लागले यायला. ट्रॅफिक नव्हतं पण रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागला. हे धालेवाडी गाव जेजुरीच्या समोरच आहे, 2-3 किलोमीटर अंतरावरती पोहोचलोय मी आता. आणि निघालो परत, कारण की परत कामाला जायचं आहे मला, त्यामुळं लगेच रिटर्न. त्यांना सोडलं, लगेच निघालो. चहा वगैरे काही पिला नाही. बघा धालेवाडीची कमान आणि हे साईडला रेल्वेचा रोड, बारामती, फलटण, नीरा, परत कोल्हापूर या साईडला जायला हा रेल्वेचा रोड आहे. इथून जाते रेल्वे. ही गेट आहे रेल्वेचा, फाटक फाकट काय म्हणतात त्याला ते. चला तर आपण जेजुरीमध्ये आलोय, बघू शकता. आता थांबा एक मिनिट, दिसत नाही ते इथून कारण बिल्डिंग आलेलं त्यामुळं. जेजुरीत आलो आपण. येळकोट येळकोट जय मल्हार माता दर्शन घेऊया आपण, पाय पडूया. यांनी येड्याने बघा गाडीमध्येच थांबवली. समोर आहे जेजुरीचा मेन एंट्रन्स. राईटला गेलं की आपल्याला पुण्याकडे जायचंय, लेफ्टला गेलं की बारामती आणि मोरगाव त्या साईडला. येळकोट येळकोट जय मल्हार. सासवडचं स्टँड, सॉरी सासवडच म्हणतोय, जेजुरीचं. हे बघा इथं राईटला आपण पोचलोय आता आपल्या रोडला, इंडिया रोडला. 9:45 झालेत, टायमिंगला आलोय बरोबर. आता घरी जायचं, नाश्ता करायचा, डबा घ्यायचा, बॅग घ्यायची आपली, पाण्याची बॉटल वगैरे, आणि जायचं शॉपवरती. मग बरोबर टायमिंगवरती आलोय. 10:30पर्यंत आपण जाऊ शकतो शॉपवरती. 10:30, 10:45, 11पर्यंत वाटेवर काय असेल ते टायमिंग. आणि रस्त्याचं काम चालू आहे, बघू शकता आता नवीन रस्ता. हे जंब जबम जंब जबम जंब जबम हे. तर चला आता घरी जातो, पहिल्यांदा आवरतो, नाश्ता करतो, मग जाऊया शॉपवरती.